धुळ्यात शाळा व महाविद्यालयाजवळ गुटखा विक्री करणाऱ्यांवर कारवाई, परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांचा इशारा. धुळे शहरातील देवपूर परिसरातील S S V P S महाविद्यालयाजवळ एका दुकानावर परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी छापा टाकून मोठ्या प्रमाणात गुटखा, सिगारेट आणि तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली देवपूर पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली. या छाप्यात हजारो रुपयांचा गुटखा, पान मसाला, सिगारेट तसेच तंबाखू जप्त करण्यात आला आहे. या कारवाईच्या निमित्ताने परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी धुळे शहरातील सर्व दुकानदार आणि नागरिकांना आवाहन केले आहे की शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरात कोणत्याही प्रकारच्या गुटखा, तंबाखू, सिगारेट तसेच इतर अंमली पदार्थांची विक्री करू नये. अशा प्रकारची विक्री करताना आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. शाळा आणि कॉलेजेसच्या आजूबाजूच्या शंभर मीटरच्या अंतरामध्ये पानटपऱ्या ज्या आहेत, त्या पानटपऱ्यांवरती गुटखा असू दे, सिगरेट असू दे, अशासारख्या गोष्टी आपल्याला विकता येत नाहीत. ते कायद्यानुसार बंदी आहे त्याच्यावरती. अशा सर्व टपऱ्यांवरती कारवाई मोठ्या प्रमाणात धुळे पोलिसांकडून केली जात आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशानुसार ही कारवाई होत आहे. तर या सर्वांना विनंती आहे, अशा कुठल्याही प्रकारचे गैरकानूनी काम करू नये आणि इतर लोकांनाही विनंती आहे की अशा ठिकाणी जाऊन खरेदी करू नये. धन्यवाद.